पतसंस्था उभी राहती आणि त्यासाठी शंभर टक्के जय किसान पतसंस्था असते मग त्याचं एकदा क्रेडिट सुरू झालं तर मग पुढे सहकारी आमच्यासारख्या बँका आहेत खाजगी बँका आहेत नॅशनलाइज बँका आहेत मग त्या सगळ्या त्याला पुढे जाऊन मग मग तो इंटरेस्टची सुरुवात करतो तर मला पतसंस्थेत त्याला कर्ज कसं मिळेल हे त्याची धडपड असते आणि त्यांनी एकदा व्यवस्थितशीर नियमित भरलं एकदा दोनदा तीनदा तर मग त्याला लागतं की आता मला व्याजाचा मोह त्याला होतो आणि तो साहजिकच आहे आणि मग तो व्याजाच्या भागी राहून मला आणखीन कुठे व्याज करू शकतो आणखीन मी तसा व्यवसाय करू शकतो पण मूळ त्याचा जो पाया असतो त्याच्या जीवनातला ती पतसंस्था असते ग्रामीण भागातली आज मी अनेक वेळा उदाहरण देत असताना देतो की ज्याला मायक्रो फायनान्स म्हणतात ज्याला अनेक रीती सरकार देखील सेंट्रल गव्हर्मेंट या ठिकाणी असेल स्टेट गव्हर्मेंट असेल हे कायम समाजातील खालच्या स्तरांना कारण ते बाहेर सावकाराच्या पाशातून छत्तीस टक्क्यांनी काय आणि अठ्ठेचाळीस टक्क्यांनी काय त्याचे टक्केच विचारू नका त्या टक्क्यातून बाहेर निघण्यासाठी आपल्याकडे ही नाही आहे परिस्थिती कमी अधिक प्रमाण निदान उत्तर पुणे जिल्ह्यात तरी नाही आहे बाकीच्या जर संबंध देशभरात पाहिलं अनेक राज्यांमध्ये अनेक ठिकाणी तर त्या ठिकाणी चिटफंड फंड चालतात साऊथमध्ये त्या वेगळ्या पद्धतीने चालतात आणि बाकीच्या ठिकाणी ज्या आहेत त्या वेगळ्या पद्धतीने ते सावकाराच्या पाशातून त्या सर्वसामान्य माणसाला निघता येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी या पतसंस्था या महाराष्ट्रात आर्थिक कॉपरेटिव्हचं जे जाळं आहे ते या महाराष्ट्राला सदन करण्याकरता खूप मोठं काम त्या ठिकाणी मग बँकांनी केलं आहे कॉपरेटिव्ह बँकांनी गेलं आहे या पदसंस्थेच्या जाळ्यांनी केलं आहे एखाद दोन तीन टक्के असतात पण त्याच्यामुळे काही सगळं क्षेत्र बदनाम होऊ शकत नाही याच्यातून काम करणारे जेवढे कार्यकर्ते असेल मी खरंच त्यांना सगळ्यांना हे सांगतो की जेव्हा जेव्हा बाळासाहेब तुम्हालाही माहिती असेल आम्हाला जर संचालक इथं व्हायचं असेल तर आम्हाला पाचशे रुपयाचा स्टॅम्प पाहिजे मला वाटतं ए आरला लिहून द्यावा लागतो म्हणजे आम्हाला कर्ज तर घेता येत नाही परंतु आमची सगळी असलेली मालमत्ता ही या पाच वर्षाकरता अघोषित या ठिकाणी जामीन म्हणून दिलेली असती संस्थेत एखादी किंवा कोणीही चुकून काही घोटाळा केला किंवा के पैसे वसूल नाही जरी झाले तर सगळ्यात पहिली मोठी जबाबदारी या संचालक मंडळाची असते आणि या संचालक मंडळात येताना खऱ्या अर्थाने या सगळ्यांचं मानव तेवढं आभार वेग कमी आहे कारण स्वतःच्या जीवनात यशस्वी होत असताना समाजाचा विचार करणारी माणसं कारण नाहीतर मी अनेक ना ठिकाणी पाहतो मी जेव्हा जेव्हा इलेक्शन लवकर राहतो तेव्हा ते, ते पाहतात देवेंद्र शाहचा फॉर्म जातोय का नाही याचा जर फॉर्म गेला <laughs> <हाँ। laughs> तर आपली विनंतीचा टाकायचा कारण उद्या काय जर अडचण झाली पहिला त्याच्याही स्टिटीला लागली राहिलं तर आपल्याला ही परिस्थिती आहे त्यामुळं तुम जशी तिथं आहे तसं इथं आहे त्या याच्यात पण तो भाग वेगळा आहे पण सगळ्या समाजात सगळ्या कर्जदाराला ठेवीदाराला सभासदाला याचा जर चांगला अभ्यास जर झाला तर अधिकाधिक विश्वास असं सगळं संचालक बोर्ड असेल तर त्यांनी आपले व्यवहार जास्त वाढवावे आणखीन वाढवावे त्यांना त्यांच्याही पैशाची अशी हमीकास हमी आहे आणि त्या पैशाबरोबर सर्वसामान्य माणसाचं जीवन उभं करण्यासाठी एक ही व्यवस्था सामाजिक व्यवस्था आहे त्याला देखील अप्रत्यक्ष मदत या ठिकाणी त्या ठेवीदारांची होत असते सभासदांची होत असते त्यामुळं जय किसान संस्थेच्या त्या, त्या दिनदर्शिकेच्या उपक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा शुभेच्छा देत असताना तुमच्या काही छोट्या मोठ्या काही सूचना वाटल्या आहेत की शरद बँकेला आम्ही काही शिकवायचं अजिबात मनात असा न्यून घटक नका मी सगळं शिकतो दिवश हो, ना खालूनच सगळं शिकून येतो लोकांकडून प्रत्येक दिवशी दिवस उगला की आज आपल्याला नवा दिवस आहे नवं काय शिकण्यासारखं आहे समाजाकडून किंवा कोणाकडून काय घेण्यासारखं आहे आणि आपण जिथे आपण ज्या व्यवस्थित असं तिथं त्याच्यात तो काय बदल करता येईल काय लोकांना देता येईल कारण ही सामाजिक जबाबदारी आहे शेवट त्यामुळे असं कधी पोषण बाळगू नये की बा एवढ्या मोठ्याला एवढ्या छोट्याला छोटं मोठं कधी जीवनात नसतं एक टप्पा असतो कप कधी को कुठे पोचू शकतो तो काही प्रकार तो काही प्रश्न येत नाही त्या शरद बँकेत आज मी इथे उद्या तुम्ही तिथं असाल अशा सगळ्या शुभेच्छा या ठिकाणी येत असताना पुन्हा एकदा मला या ठिकाणी दिनदर्शिका म्हणजे खरं तर शरद सहकारी बँकेची दिनदर्शिकेचं ओपनिंग त्या दिवशी दहा दिवसापूर्वी मी नव्हतो पण विलंब नको व्हायला तर मला एम डी बा, बाकीच्यांनी विचारलं की नामदार साहेब आहेत पण उद्घाटन घाईघाई करून घ्या लोकांना वाटण्यासाठी वेळ लावू नका चेअरमन जरी नसला तरी काय त्या कार्यक्रमाला का चेअरमनच पाहिजे अशी वाट पाहू नका कारण आपल्या सगळ्यांची सर्व सर्व शेवट नामदार वळसे पाटील असेल त्यामुळे त्या कार्यक्रमाला मला हजर नाही आलं पण काल पप्पू शेट्टी अगदी बारा तासाच्या नोटीसमध्ये सांगितलं ते उद्या सकाळी म्हणजे कुठल्या ना कुठल्या दिनदर्शिकेचं उद्घाटन करायला माझ्या योगात होतं आणि तो आज योग घडून आला आणि खऱ्या अर्थानं मंतर परिसरात आपण सगळे या ठिकाणी या पदसंस्थेचं कार्य करत असताना कालच्या विधानसभेत नामदार साहेबांना सगळ्यांनी खूप जोरात यश लागून देण्यासाठी या मंतर शहरात चांगलं सगळ्यांनी काम केलं अप्रत्यक्ष विकास सगळ्यांनी पण काम दिल्या असं संजय काम केलं आम्ही हे के सांगितलं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यानी सगळ्यांनी सहकार्य केलं आता निवडणुका संपलेल्या आहेत त्याचे काही प्रश्न नाही पण हे असं एक मोठं नेतृत्व या राज्यात मागे राहिलं नाही पाहिजे हे सगळ्यांनी चांगल्या विचारी माणसाने ओळखलं तसं पाहावं तर संकट अवघड होतं नामदार साहेबांनी स्वतःच त्या ठिकाणी पाहिलं पण त्याच्यात आज आपल्या मंचरकरांचा सा हिस्सा आज खूप मोठा आहे हे मला सगळ्यात अभिमानाने वाट अभिमानाने आणि ते ओळखल्यामुळं या ठिकाणी नामदार पुन्हा या राज्यात आमदार बोलू शकले तिथं आपलं नेतृत्व जाऊ शकले आणि एक आंबेगावचा विचार त्या ठिकाणी कसा असू शकतो ते या ठिकाणी आपण सगळ्यांनी एक चांगलं सहकार्य करत केल्याबद्दल मी नामदार वळसे पाटील साहेबांच्या वतीने देखील तुमच्या सगळ्यांचं आभार मानतो धन्यवाद 对对嘛。<music>